इंग्रज सतराव्या शतकात व्यापारासाठी भारतात आले. सर्वप्रथम इ स सोळाशे आठ मध्ये सुरत येथे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी आले. त्यांनी व्यापारासोबत हळूहळू राजकीय वर्चस्व मिळवले, ज्याची सुरुवात इ स सतराशे सत्तावन्नच्या प्लासीच्या लढाईनंतर झाली आणि अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस या काळात त्यांचे थेट राज्य होते.
The British came to India for trade in the seventeenth century, and the traders of the British East India Company first came to Surat in sixteen oh eight.
Get out of the way! Take everything you can carry! लवकर करा, नाहीतर परिणाम वाईट होतील. Quickly now, more loot! Faster, faster! Bring out the tools! No, stop! They are killing. Move! Faster!
देवा वाचव, आमचं सगळं गेलं.
Silence, or you'll join him.
हे अत्याचार चालू असतानाच चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव रोजी पुरंदर किल्ल्याजवळील नारायणपेठ गावात राघोजी राऊत उर्फ राघोजी साळवे मांग आणि त्यांची आई वेठाबाई यांना एका मुलाचा जन्म झाला. आता हे मूल या आयुष्यात कसे खेळेल, जगेल आणि हसेल ते पाहूया.
राघोजी सरदाराला मुलगा झाला रे, राघोजी सरदाराला मुलगा झाला, राघोजी सरदाराला मुलगा झाला रे. राघो इका हो इकाना, राघोजी सरदाराला मुलगा झाला रे, राघोजी सरदाराला मुलगा झाला. इका हो इकाना, राघोजी सरदाराला मुलगा झाला रे, राघोजी सरदाराला मुलगा झाला.
अगं सखूबाई, ऐकलंस का गावात नवीन काय घडलं? काय ग? त्या पाटलांच्या पोरीबद्दल.
अहो, पण तो कोंडाजी, त्याची गोष्ट ऐकून हसू आवरेना.
अगं ऐकलंस का, आपल्या पुरंदर किल्ल्याचे सरदार राघोजी मांग यांना मुलगा झालाय. त्यामुळेच गावात हा उत्सव सुरू आहे.
पुरंदर किल्ल्याजवळचं एक गाव, लोक तिथं गप्पा मारत आहेत. अरे, हा कसला उत्सव? कोणी जिंकलाय का? कोणी किल्ला सर केलाय का? दुसरा.